मग चहा द्या, आम्ही पिऊ. उगाच ते तुळशीची पानं घातलेलं पाणी तीर्थ म्हणून किती दिवस प्यायचं आम्ही? ती पंचपात्री आणि पळी गेल्या दोन तीन युगात घासली नाही. आम्हाला वाटू नये का चहा प्यावा, कॉफी प्यावी? अरे चहा कॉफी निर्माण केली आम्हीच ना. बरं, हा पितांबर किती वर्ष नेसायचं आम्ही? याला कधी परटाकडे द्यावा असं वाटलं होतं तुम्हाला? त्यापेक्षा तुम्हाला शिवा दोनार
छाछा, अशी शोभणार नाही तुम्हाला. कासे पितांबर आणि कस्तुरी ललाटी म्हटलं नाही साधू संतांनी. देवानं देवासारखंच राहायला पाहिजे.
का पण कंटाळा आलाय मला. शेठजी, निदान तुमच्या दुकानात पुड्या बांधायला तरी ठेवा.
आमची मुलं काम करतात ते. तुमच्या दयेनं चार आहेत, नोकर नाही दुकानात. आणि ही सरकारी नियंत्रण इतकी भयंकर झाली आहेत की तुमचं काही चालणार नाही. सेल टॅक्स, इन्कम टॅक्स, सोन्याच्या टिपा केव्हा जातील कळणार नाही. आणि इन्कम टॅक्स बसला म्हणजे ब्रह्मसंबंधासारखा बसतो मानगुटीवर. आणि आता तर मेल्याबद्दलही कर आहे, म्हणजे जगलो तरी कर आणि मेलो तरी कर. नुसता कर भरण्यासाठी का व्यापार करायचा? त्यापेक्षा कर कट्यातून उभं राहा, हे ठीक आहे.
अरे मग मी करू काय?
अरे जगन्नाथ, विठ्ठला, घाबरू नका हं, मी करते तुमची सोय.
बाई, तुमचे उपकार मी विसरणार नाही.
वा, तर गप्पा मारत होते सोय. यांना ओळखलंस का? हे डायरेक्टर सोमनाथ.
जगू का रे तू?
हो मास्तर, विद्यार्थी तुमचा ओळख आहे ना?
मी कशी ओळख विसरेन? बरं का देवा, उसरीची फी गोळा करून ती टेबलात ठेवली होती, ती घेऊन पंधरा वर्षापूर्वी पळून गेला होता हा. तुमच्या कृपेनं सापडला. निम्मा पगार दंडा खातर भरलाय मी, चौदा रुपये आठ आणे.
मास्तर, हे घ्या वीस रुपये, कीप the change. हे आमचे मास्तर बरं का.
जगू, कॉमिक कॅरेक्टर करता फिगर बरी येते का?
अरे जगू, पण तू पळून गेला होतास ना गावातून?
सर्व थोर मंडळी अशीच पळून जातात मास्तर. हा चल ग घरी. अगं पिक्चरचं कॉन्ट्रॅक्ट साईन करायचं आहे. तुम्ही काय शेठजी?
ठीक आहे, आमचे पन्नास हजार केव्हा देता परत?
पिक्चर लागू द्या, गोणी घेऊन बॉम्बेला या आणि पैसा भरून द्या.
जगन्नाथ, यांची ओळख करून देते हा.
कोण हे कीर्तनकार आहेत का?
हे हे vitthal.
कोण vitthal? मास्तर vitthal
नाही, खरे vitthal.
खरे म्हणजे?
म्हणजे देव, साक्षात परमेश्वरच.
कोण भगवान?
हो.
काहीतरी काय,
पण फिगर बरी आहे.
यापूर्वी कुठल्या पिक्चर मध्ये काम बिम केलंय?
गेली अठ्ठावीस रुपये इथेच उभा कमरेवर हात दे.
उभे राहून दाखव. बाई तुम्ही इथे, बाकी मंडळी पाठ.
हे आमच्या पुढच्या पिक्चरचे डायरेक्टर कान्होपात्रा.
नाव काय हो पिक्चरचं?
आणि कानोपात्रेचा पार्टी कोण रे तू?
अहो मास्तर, पार्टी असायला हे काय जत्रेतलं नाटक आहे? ही कान्होपात्रा, अशी कान्होपात्रा शोधून मिळणार नाही. खरी कान्होपात्रा देखील इतकी सुंदर असणं शक्य नाही.
हिच्यापेक्षा सुंदर होती. माझ्या पायात प्राण सोडला तिनं.
हार्ट फेल झाला असेल.
तुमच्या पायावर कशाला मरायला प्राण सोडेल ती?
पण खऱ्या कान्होपात्रेने देवळात प्राण सोडला होता.
हो, चौथीच्या धड्यात देखील तसंच म्हटलंय.
चौथीच्या नजरा ठीक आहे मास्तर, पण आमचा पिक्चर बघायला चौथीची पोरच नसतात. आम्ही स्टोरी बदलली आहे, टेक्निकलर पिक्चर. आणि ह्यांच्या काळ्या पायांवर क्लोजअप घेऊन काय कलर इफेक्ट केला. शेवटल्या सीन मध्ये इंद्रधनुष्याची होडी घेऊन vitthal येतो. जगू पाठून बॅकग्राऊंड म्युझिक, टँग टॅडॅंग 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 टॅडॅंग. मग त्या होडीत बसून कान्होपात्रा जाते वैकुंठाला.
पण वैकुंठाला बंदर कुठे आहे? विमानाने जावं लागतं. शिवाय खरी गोष्ट अशी नव्हे.
मास्तर, खरी गोष्ट काय होती कुणाला ठाऊक आहे?
मला ठाऊक आहे.
पण तुम्ही आमचा पब्लिक नाही. देवाचा पिक्चर बघायला देव येत नाही, पब्लिक येतं.
बरं, निदान विठ्ठलाचं तरी काम द्या मला. अहो नोकरी शोधतोय मी.
विठ्ठलाच्या कामाला फिगर बरी आहे.
पण फीचर्स बरे नाही.
खरा vitthal आहे.
असायला पण आमचा त्रिलोचन कुमार आज दहा मायथॉलॉजी पिक्चरचा पेटंट vitthal आहे. लोक पाया पडतात त्याच्या.
माझ्याही पडतात. भटजींना विचार.
हो बरोबर आहे.
तुझ्यावरून
डुबकी मारून बघा. होय, माझ्या नव्हे गाढव.
ए, ए.
vitthal ओळखता येत नाही. पिक्चर दोन दिवस चालणार नाही तुमचा. कान्होपात्रा म्हणे शूर्पणखा पिक्चर काढा.
भटजी रागावू नका.
अहो रागावू नका काय, चांगलं विठ्ठलाचं काम मागत होता ना तुम्ही, भटजीचं नव्हता ना मागत मूर्ख.
भटजी तुम्ही उभे राहा vitthal म्हणून. मला भटजीचं काम द्या देवळात.
म्हणतात काय
चला कसलं भलतं धूळ लागलाय. माझं ऐका आणि घ्यावं वैठ्य. नशिबाचा भोग दिसलाय का कुणाला? बघा जरा दुहेरी डोळ्यांनी तमाशा बघणारा दोन डोळ्याला घंटाभर बघवना. भल्ला डोळ्यांनी देवा कसं काय बघितलं तुम्ही? मी गाभाऱ्याच्या अंधारात काय काय
अगदी बरोबर. नवीन वकिलांना काही चान्स
पण दुकानदाराला चान्स आहे म्हणता, नाव नको. आणि नावा शिंपी विजूला पाय लागला नाही गेला म्हणजे तुमच्या पायाचा. अहो जाऊच जातो.
भटजी आता तुम्हीच सांगा, तर माझी काळजी तुम्हाला
आणि माझी तुम्हाला. तुम्ही इकडून गेलात म्हणजे आम्ही कशावर जगायचं? मी हवं तर गाभाऱ्यात नवीन ट्यूब बसवतो,
गाभारा डीडीटी मधून धुवून काढतो, पितांबर धुपा धरतो, प्रसादात गुरुवार शनिवार चेंज ठेवतो, आरती चांगली सिनेमाच्या ठेक्यावर करून आणतो. आणखीन काय काय द्यायचं आम्ही तुम्हाला विठ्ठला? खाऊन पिऊन उभं राहणं एवढंच तुमचं काम. राहा उभं विठ्ठला.
ठीक आहे.
थांबा देवा,
काय?
पुन्हा आंधळा करा. डोळ्यानं दिसायला लागल्याचे एकदा डॉक्टरांनी कळलं म्हणजे कोण घालणार. तुमच्या दयेनं आंधळा होतो असाच होतो.
ठीक आहे.
राय.
माझंही असंच झालंय दादा. अंधार. एवढ्या आशेनं आलो होतो.
रडू नका देवा, आलिया मुखासी असावं सादर. देवा रडू नका, रडू नका देवा.
धन्यवाद. नमस्कार मंडळी, सगळ्या मंडळींना रिक्वेस्ट आहे की एक पाच मिनिटं बसावं, कारण आता आपण.
हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी हेची माझी सर्व जोडी. न लगे मुक्ती आणि संपदा, न लगे मुक्ती आणि संपदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा. तुका म्हणे तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हासी. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी हेची माझी सर्व जोडी.